pune परिसरात 3 नव्या महानगरपालिका होणार असल्याची घोषणा अजितदादांनी केली आहे... अनधिकृत बांधकामे, वाहतुकीचा उडालेला बोजवारा यासाठी ग्रामपंचायती एवढ्या सक्षम नाहीयेत. त्यामुळे pune जिल्ह्यात 3 नव्या महानगरपालिका होणार असल्याची घोषणा अजित पवारांनी केली आहे... पुण्यात चक्क सिलेंडर चोरलाय... कर्वेनगर भागात हा धक्कादायक प्रकार घडलाय... टेम्पोमध्ये भरलेले 3 सिलेंडर दुचाकीवरून चोरून नेलेत... चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे...
काय म्हणले? अच्छा, अच्छा. मग तुम्ही करता का मग तशी मोजणी?
पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना महिलांनी rakhi बांधली आहे... rakhi बांधून महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी कायदा तात्काळ लागू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे... तसंच प्रेमात हिंदू युवतींना फसवून जबरदस्तीने धर्मांतर करण्यास भाग पाडलं जात आहे असा आरोप देखील करण्यात आलाय... या घटनांना आळा घालण्यासाठी कठोर कायदा असल्याचं मत व्यक्त करण्यात आलंय... हडपसरमधील 17.5 नळी चौकामध्ये दहशत माजवणाऱ्या आरोपींना पोलिसांनी 24 तासात अटक केली आहे... एकूण 6 आरोपींना अटक करून पोलिसांनी त्यांची धिंड काढली आहे... या टोळक्यांनी हातात कोयते, तलवारी आणि लोखंडी रॉड्स घेऊन नागरिकांमध्ये भीती निर्माण केली होती...
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.